हरित साताराचे अनेक सदस्य इथे येतात आणि वृक्षारोपण तर नेहमीच असतं, पण आज श्रीयुत महेंद्र यादव, साताऱ्यातील एक मोठे इंडस्ट्रियलिस्ट, ज्यांचा फॅब्रिकेशनचा फार मोठा व्यवसाय आहे आणि इथल्या आपल्या हरित साताराच्या चळवळीत जे नेहमी आपल्याला मदत करत असतात, तर ते इथं त्यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यास आलेले आहेत. त्यांनी आज येताना इथं टेकडीवर लावण्यासाठी दोन चांगली मोठी बहाव्याची आणि दोन पळसाची झाडं आणलेली आहेत आणि आज त्यांच्या हस्ते आपण इथं वृक्षारोपण करत आहोत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हरित साताराच्या सर्व सदस्यांकडून आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊयात. आणि सांगायचं म्हणजे ते फक्त झाड लावून आता घरी गेले आणि विसरलं असं होणार नाहीत. ते वेळोवेळी ते आणि त्यांचे कुटुंबीय, त्यांचे मित्र इथं येऊन झाडाला पाणी घालणार आहेत आणि भविष्यात इथं आपलं जे वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धनाचं काम चालू आहे त्याच्यासाठी जी काही मदत लागेल त्यासाठी ते त्यांचे कुटुंबीय आणि मित्र हे सरळ हस्ताने मदतही करणार आहेत. आपण पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया.
एकच ध्यास, एकच ध्यास, एकच ध्यास, झाडे लावा.
स्वच्छ श्वास, स्वच्छ श्वास.
वॉरियर्स ग्रुप सर्व वॉरियर्सना माझा मनापासून नमस्कार. वृक्षांची लागवड करणे आणि वृक्षांची जोपासना करणे हे काम, हा उपक्रम गेले कित्येक वर्ष हरित साताराचे वॉरियर्स ग्रुप सातारा भागात राबवत आहेत. त्या सर्वांना माझ्याकडून, माझ्या मित्रपरिवारांकडून खूप खूप शुभेच्छा. आज त्यांनी या सर्वांनी आम्हाला इथं बोलवलं, आमच्या या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाच्या त्यांच्या आपल्या या कार्यक्रमात आम्हाला सहभागी करून घेतलं, याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद. तसेच मी पण या ग्रुपमध्ये सहभागी होईन, त्यांच्यासोबत चार झाडे लावा, त्यांच्यासोबत चार झाडे लावण्यासाठी आणि चार झाडे जगवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्नशील राहीन, असे आश्वासन आज रोजी मी आपणा सर्वांना देऊन माझे दोन शब्द संपवतो.